शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी अनिल जुनघरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या बातम्या. शिक्षक हा समाजाचा दिशादर्शक दीपस्तंभ असतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या कर्तृत्वाने, शैक्षणिक उपक्रमांनी आणि सामाजिक बांधिलकीने आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या सीताबाई संगई प्राथमिक शाळा, अंजनगाव सुर्जी येथील मुख्याध्यापक अनिल केशवराव जुनघरे यांना राज्य शासनाचा दोन हजार चोवीस ते पंचवीसचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार मिळाला आहे. मुंबई येथील टाटा थिएटरमध्ये दिमाखात झालेल्या या राज्यस्तरीय सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, विधान परिषद सदस्य जयंतराव अभ्यंकर, आमदार मनीषा कायंदे, शिक्षण आयुक्त सचिन प्रताप सिंह तसेच शिक्षण संचालक महेश पालकर आदी मान्यवर उपस्थित होते. जुनघरे यांनी आपल्या शाळेत आधुनिक अध्यापन पद्धती, उपक्रमशीलता आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण यांचा समन्वय साधत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिले आहे. त्यांच्या या कार्याचा राज्य शासनाने घेतलेला गौरव म्हणजे ग्रामीण भागातील शिक्षकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. अंजनगाव सुर्जी परिसरात अनिल जुनघरे यांच्या या यशाबद्दल अभिमान व आनंद व्यक्त केला जात असून सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अंजनगाव सुर्जीवरून बहुजन इंडिया न्यूज टुडे साठी मनोज मेळे.